After Raksha Bandhan celebration, second period is going to start. Please take note of it. Second period is going to start.
जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्या, पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही अशा मासाहेब जिजाऊ. तेहतीस कोटी देवांची कोट्यावधी मंदिर असतील, पण यांची पूजा फार कमी लोक करतात. पण माझ्या राजाचं असं एकही मंदिर नाही, पण कोट्यावधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात. ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये संभा मर सकता है लेकिन बेईमान कभी नहीं हो सकता. ते जाणते राजे छत्रपती संभाजी महाराज. या सर्वांनाच माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभूराजा. अरे वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभूराजा. रुद्रांचा अवतार म्हणजे शंभूराजा, रुद्रांचा अवतार म्हणजे शंभूराजा. शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभूराजा, शहाजींचे स्वप्न म्हणजे शंभूराजा. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा, जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा, शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा. सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा, सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा. मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभूराजा, मराठ्यांचं उसळलेलं रक्त म्हणजे शंभूराजा. यावरून तुम्हाला माझा विषय नक्कीच समजला असेल. मी सानिका अमोल इंगवले, इयत्ता दहावी, new English medium school Ghodegaon, घोडेगावची विद्यार्थिनी आपल्या सर्वांसमोर विषय घेऊन आले आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. होय, छत्रपती संभाजी महाराज. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही. इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसं इतिहास कधीच विसरू शकत नाही. हाच एक इतिहास आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरात लिहावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत घडला. एक गोष्ट अशी आहे की राजा शंभू तुमच्या आमच्या काळजात अजूनही जिवंत आहे आणि याचीच ही साक्ष. आजूबाजूला जी सह्याद्रीची उंची वाढली ती उगाच नाही, कारण या सह्याद्रीच्या पायाशी कित्येक जणांनी स्वतःला वाढून घेतले, पण या सह्याद्रीच्या कुशीत जन्माला आले ते फक्त शिवराय आणि शंभूराजे.
छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरात झाला. तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, चोहीकडे आनंदी आनंद वातावरण पसरले. भगवा अभिमानाने फडकू लागला. सह्याद्री आकाशाच्या उंचीने दिल्लीकडे ताठ मानेने पाहू लागले आणि सह्याद्रीच्या कडे कोपऱ्यात एकच चारोळी घुमली, माझा राजा जन्मला, माझा शंभू जन्मला, माझा शंभू राजा जन्मला. कधीही जगाच्या इतिहासाकडे मागे वळून पहा, तुम्ही कधीही जगाच्या इतिहासाकडे मागे वळून पहा, कित्येक राजे झाले, महाराजे झाले, बादशाह झाले, या सर्वांमध्ये एक गोष्ट मात्र समानच होती. ज्या राजाकडे शारीरिक सामर्थ्य जास्त होतं त्या राजाकडे भौतिक सामर्थ्य कमी होतं आणि ज्या राजाकडे भौतिक सामर्थ्य कमी होतं त्या राजाकडे शारीरिक सामर्थ्य जास्त होतं. पण या जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा होऊन गेला ज्याच्याकडे शारीरिक सामर्थ्य तर होतच, पण त्याहून कित्येक पटीने जास्त हे भौतिक सामर्थ्य होतं आणि त्या राजाचं नाव म्हणजे शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज. आणि संभाजी महाराजांना संपविण्यास आला औरंगजेब बादशाह दहा लाखाची फौज घेऊन. अरे संपविण्यास शिवबाचे स्वराज्य औरंगजेब आला, अरे संपविण्यास शिवबाचे स्वराज्य औरंगजेब आला. सांग संभाजी कशी देणार टक्कर तू या वादळाला, सांग संभाजी कशी देणार टक्कर तू या वादळाला. अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह, अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह आणि तेवीस वर्षाचा हा कोवळा शंभू पहा. अरे त्रेसष्ट वर्षाचा तो दिल्लीचा बादशाह आणि तेवीस वर्षाचा हा कोवळा शंभू पहा. तीन लाख घोडेस्वार, दोन लाख पायदळ, तीन लाख घोडेस्वार, दोन लाख पायदळ, पाय तरी तुडविण्यास आला महाराष्ट्र जवळ, पाय तरी तुडविण्यास आला महाराष्ट्र जवळ. अरे पाहुणी हा महासागर दडपून जाई छाती, अरे पाहुणी हा महासागर दडपून जाई छाती, भल्या भल्यांनी औरंग्याशी पत्करली शरणागती, भल्या भल्यांनी औरंग्याशी पत्करली शरणागती. सहा महिन्यात जिंकून घेईन बाळ शंभूची गादी, सहा महिन्यात जिंकून घेईन बाळ शंभूची गादी, पण अरे बर्बाद होतील जे लागतील मराठ्यांच्या नादी, अरे बर्बाद होतील जे लागतील मराठ्यांच्या नादी. सहा महिन्यात शिवरायांचे स्वराज्य जिंकायचं, संभाजींना मारून टाकायचं, दक्षिण दिग्विजय जिंकायचं, महाराष्ट्र जिंकायचं आणि आपल्या दिल्लीला परत जायचं असं औरंगजेब बादशाने ठरवलं. आणि पहिला किल्ला लढायचा ठरवला तो रामशेज. अरे रामशेज साधा टेकडीवरचा किल्ला औरंगजेब साडेसात वर्ष लढत होता. अरे औरंगजेबच काय, त्याच्या बापाला सुद्धा हा किल्ला लढता आला नसता, कारण औरंगजेब बादशाह किल्ला लढत होता ते जिंकण्यासाठी.
आणि माझे मर्द मावळे किल्ला लढत होते ते शिवबाचं स्वराज्य वाचविण्यासाठी. अरे मृत्यूलाही मात द्यायचा होता त्याचा कावा, अरे मृत्यूलाही मात द्यायचा होता त्याचा कावा, असा निधड्या छातीचा एकमेव छावा, असा निधड्या छातीचा एकमेव छावा. अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, अरे रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो. लागला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.